नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी आहे गणेश पवार. मी आहे मी या यूट्यूब चॅनलवरती आपणास शासनाच्या सर्व योजनांची माहिती देत असतो. जसे की मी अगोदरच एका एका व्हिडिओमध्ये ही माहिती दिली होती की मुख्यमंत्र्यांनी महिलांना आता साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. कालच झालेल्या भाषणामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की महिलांना आता साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. आपणास हा व्हिडिओ सर्वात आधी प्राप्त होण्यासाठी आपण या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा व नोटिफिकेशन बटन ऑन करा. सर्वात अगोदर व्हिडिओ मिळण्यासाठी आपल्याला नोटिफिकेशन बटन ऑन करायचं आहे. आपण पहिल्यांदा यूट्यूब चॅनलवरती आला असाल तर हे हा चॅनल लाईक करा व सबस्क्राईब करा. जसं की मी आत्ताच आपणास सांगितलं, तर पाहूया मुख्यमंत्र्यांचं स्वतःचं कालचं भाषण, ज्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की महिलांना साडेचार हजार रुपये आता मिळणार आहेत. चला तर मग पाहूया तो व्हिडिओ.
सतरा तारखेला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते जमा होणार. या ठिकाणी आरोप करणाऱ्यांना मी एकच सांगतो, तुम्ही तर दिलं नाही, आम्ही देतोय, त्याचं स्वागत केलं पाहिजे. काही लोक म्हणतात महिना ही योजना ही योजना याचे पैसे मिळणार नाहीत, फक्त निवडणुकीसाठी हे जाहीर केलंय. मी आपल्याला मगाशी पण सांगितलं, मी आपल्याला शब्द देतो, येत्या सतरा तारखेला पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या खात्यात दोन हप्ते जमा होणार म्हणजे होणार. पंधरा दीड हजार आणि दीड हजार तीन हजार रुपये. आता महिन्याला दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये. आज काही लोक म्हणतात की या बहिणींना हक्काचे पैसे मिळाले तर आमचं काय होणार? अरे बाबा, तुम्ही अडीच वर्ष होते तेव्हा का नाही दिलं तुम्ही? तुमच्या हातात होतं, परंतु देण्याची दानत लागते. ते घेणारे होते, आम्ही घेणारे नाही, आम्ही देणारे आहोत आणि म्हणून आम्ही देतोय. आणि म्हणून बहिणींना हक्काचे पैसे मिळू नये म्हणून योजनांवर टीका करतायत, कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवतायत. कोर्टाने पण ते फेटाळून लावलं. माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेला स्थगिती कोर्टाने दिली नाही, त्यांचं अपील डिसमिस करून टाकलं. कोर्टाने देखील तुमच्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला. मी कोर्टाला देखील धन्यवाद देतो की या योजनेमध्ये लाख दोन लाख नाही तर माझ्या दीड कोटी महिलांनी फॉर्म भरले. दीड कोटी महिला.
आणि पुढे आणखी जो आपला कालावधी आहे याच्यामध्ये आणखी माझ्या बहिणी फॉर्म भरतील आणि या लाड लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतील. मी एवढंच सांगतो आपल्याला, पुढच्या महिन्यात जे अर्ज करतील त्यांना तीन महिन्याचे पैसे मिळतील, साडेचार हजार रुपये, म्हणजे दीड हजार, दीड हजार आणि दीड हजार. या सगळ्या बहिणींसाठी आम्ही अनेक योजना करतोय आणि म्हणून मी एवढंच सांगतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा माझ्या बहिणींचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो कायम मिळणारच असा शब्द हा तुमचा भाऊ इथं द्यायला आलेला आहे. खरं म्हणजे या ठिकाणी ऑनलाईन ऑफलाईनचे अर्ज आपण घेतोय. कलेक्टर या ठिकाणी काही अडचण आहे जिल्हाधिकारी ती बघून घ्या, कोणी याच्यातून वंचित राहता कामा नये याची काळजी आपल्याला घ्यायचं आहे. आणि म्हणूनच महिलांची प्रगती, महिलांचं सक्षमीकरण हेच माननीय आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांचं धोरण आहे. त्यांनी सुद्धा या योजनेची माहिती घेतल्यानंतर समाधान व्यक्त केलं. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण सुरू केली आहे. माझ्या बहिणींना वर्षातून तीन सिलेंडर मोफत मिळणार आहेत आणि म्हणून हे आम्ही संसाराला हातभार लावतोय. थोडी आपले आमदार ताई पण आहेत, जिल्हाधिकारी आणि सर्व विभागाचे अधिकारी आहेत. ताई, कुठेही तुम्हाला काही अडचण आली तर लगेच सांगा, तुमची अडचण दूर होईल. या सर्व बहिणींना आपल्या लाडक्या भावाची भेट रक्षाबंधनच्या दोन दिवस अगोदर मिळेल असा विश्वास पुन्हा एकदा देतो.